आज जर आनंद दिघे साहेब असते तर या एकनाथ शिंदेला चापकाने फटके दिले असते. हा शिंदे कुठं होता, काय करत होता हे आम्ही बघितलंय. आता यानं पक्षाशी गद्दारी केली. काही महिन्यांपूर्वी एका जाहीर सभेत मुंबईचे माजी महापौर दत्ता दळवी यांनी एकनाथ शिंदेंना केलेली थेट शिवीगाळ. शिंदेंवर कडक शब्दात प्रहार केल्यानंतर दत्ता दळवी यांच्यावर गुन्हाही दाखल झाला आणि त्यांना अटकही झाली. पण आता मुंबईचं राजकारण 360 डिग्रीत वळलंय. ज्या दत्ता दळवी यांनी एकनाथ शिंदेंना भर सभेत शिव्या घातल्या त्याच दत्ता दळवींनी शिंदेंच्या उपस्थितीतच धनुष्यबाण हाती घेतले. दत्ता दळवी यांच्यासारख्या जुन्या निष्ठावान शिवसैनिकांना साथ सोडल्यानंतर मुंबईत उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. पण इथे दोन प्रश्न उपस्थित राहतात. एक म्हणजे एकनाथ शिंदेंवर सडकून टीका करणाऱ्या दत्ता दळवींनी त्या शिंदेंच्या पक्षात जाण्याचा निर्णय का घेतला, आणि दुसरा म्हणजे ज्या दत्ता दळवींनी भर माणसात आपल्याला शिवीगाळ केली त्याच दत्ता दळवींना शिंदेंनीही पक्षात घेतलंच कसं? दत्ता दळवी यांची एवढी ताकद आहे तरी काय? त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशामागं नेमकं काय राजकारण दडलंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर 2023 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांना भर सभेत शिवी घालणारे मुंबईचे माजी महापौर आणि ठाकरे गटाचे नेते दत्ता दळवी हे शिंदेंच्या शिवसेनेत दाखल झाले. eknath shinde यांनी स्वतः या पक्षप्रवेशाला उपस्थित राहून दत्ता दळवी यांचं स्वागत केलं. दत्ता दळवी यांच्यासह धारावी, विक्रोळी, कांजूर, भांडूप आणि मुलुंडमधील महिला विभागाध्यक्ष, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख 500हून अधिक कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेचा भगवा हाती घेतला. त्यामुळं ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंच्या गटाला मोठं खिंडार पडलंय. मात्र दत्ता दळवी यांनी शिंदे गटात प्रवेश का केला आणि शिंदेंनी त्यांना पक्षात का घेतलं यामागचं राजकारण जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी दत्ता दळवी नेमके आहेत तरी कोण, त्यांची राजकीय ताकद किती आहे ते थोडंसं पाहूयात. तर दत्ता दळवी हे बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक असून मुंबईचे माजी महापौर राहिले आहेत. सामान्य शिवसैनिक म्हणून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली होती. त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे ते कमी काळात बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू बनले होते. ईशान्य मुंबईत त्यांचा दबदबा आहे. शिवसेना पक्षातही त्यांना उपनेते पदाचा मान होता. दत्ता दळवी 2005 ते 2007 या कालावधीत मुंबईचे महापौर होते. शिवसेनेचे धाडसी आणि आक्रमक नेते म्हणून दळवी प्रसिद्ध होते. ईशान्य मुंबईत दळवी यांचं प्राबल्य आहे. म्हणूनच आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदेंनी त्यांना लागलीच पक्षात घेतलं आणि उद्धव ठाकरेंची मोठी कोंडी केली. दत्ता दळवी शिंदे गटात जाण्यामागचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे ठाकरे गटात नाराजी. गेल्या काही वर्षापासून दत्ता दळवी ठाकरे गटात नाराज असल्याच्या बातम्या होत्या. पक्षांतर्गत त्यांना अपेक्षित महत्त्व किंवा स्थान मिळत नव्हतं आणि त्यांना डावललं जात असल्याची भावना होती. शिंदेंच्या बंडानंतर दत्ता दळवी यांनी भलेही उद्धव ठाकरेंना साथ दिली असेल, पण त्यांची नाराजी कायम होती.
आता शिंदे गटात गेल्यावर दत्ता दळवी यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवले. दत्ता दळवी शिंदे गटात जाण्यामागचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे राजकीय स्थैर्य आणि संधी. शिंदे गट सध्या महायुती सरकारचा भाग असून सत्ताधारी पक्षात सामील होणं दळवी यांना राजकीय स्थैर्य आणि नव्या संधी देऊ शकतं. ठाकरे गट सध्या विरोधी पक्षात आहे आणि बीएमसी निवडणुकीत त्यांच्यासमोर आव्हान आहेत. यंदा मुंबई महापालिका निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच सोपी नसेल. अशावेळी सत्ताधारी पक्षात राहून आपला राजकीय फायदा करून घेण्याचा डाव दत्ता दळवी यांच्या डोक्यात असावा. दत्ता दळवी यांना शिंदे गटातून निवडणूक लढवण्याची किंवा पक्षात महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता सुद्धा जास्त आहे. दत्ता दळवी शिंदे गटात जाण्यामागचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे विकास कामांचा दावा. आजकाल जे कोणी पक्ष बदलतोय तो विकासाचं कारण देतोय. जनतेचा आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी मी अमुक अमुक पक्षात जातोय अशी उत्तरं नेते मंडळी सर्रास देत असतात. दत्ता दळवी यांच्या शिंदे गटातील प्रवेशामागे सुद्धा हाच मुद्दा असू शकतो. याचं कारण म्हणजे मी फक्त जनतेच्या समस्यांचं ओझं खांद्यावर घेऊन आलोय, आमचे प्रश्न सोडवण्यासाठी eknath shinde नक्की प्रयत्न करतील याचा मला विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया दत्ता दळवी यांनी दिली. विक्रोळीचे अनेक प्रश्न आहेत, स्वतःला काही घेण्यासाठी नाही तर देण्यासाठी आलो आहे, अशी भावनाही दत्ता दळवी यांनी व्यक्त केल्यात. हे सांगत असताना त्यांनी ठाकरे गटावर मुंबईचा खजिना रिकामा केल्याचा आरोप केला. दत्ता दळवी शिंदे गटात जाण्यामागचं चौथं कारण सांगता येईल ते म्हणजे eknath shinde यांच्याशी जुन्या संबंधांचा प्रभाव. दत्ता दळवी आणि eknath shinde यांचे शिवसेनेतील जुन्या काळापासूनचे संबंध आहेत. दत्ता दळवी यांनी 2005 ते 2007 मध्ये शिवसेना भाजप युतीच्या काळात महापौर पद भूषवलं आणि eknath shinde तेव्हा पक्षात महत्त्वाच्या भूमिकेत होते. त्या नात्याचा फायदा घेऊन एकनाथ शिंदेंनी सुद्धा दळवी यांना आपल्या गटात सामील करून घेतलं असावं. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आहे. अशा वेळी मुंबईत आपलं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी शिंदे गटाकडून ठाकरेंचा एक एक मोहरा गळाला लावला जातोय. दत्ता दळवी यांचा पक्षप्रवेश हा त्याच रणनीतीचा डाव आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? दत्ता दळवी यांच्यासारख्या माजी महापौरानं शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतल्यानं उद्धव ठाकरेंना मोठा झटका बसलाय का? ज्यांनी शिव्या दिल्या त्या दत्ता दळवींना पक्षात घेऊन एकनाथ शिंदेंनी चूक केली का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.